जगाचा तो जगजेठी त्या नामाचा गजाननाचा, त्या नामाचा गजाननाचा.
नमस्कार मंडळी, Classic Kalakari या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये असलेल्या सांडवे या गावामधील जागृत देवस्थान श्री गांगेश्वर महादेव मंदिर. निसर्गरम्य ठिकाणी वृक्षवल्लींच्या कुशीत स्थित असलेले हे मंदिर कणकवली या शहरापासूनही जवळ आहे. दरवर्षी चार मे या दिवशी इथे वार्षिक जत्रोत्सव, पूजाविधी आणि इतर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनही केले जाते. हे देवस्थान सांडवे हायस्कूल नजीक वसलेले आहे. इथे यायचे झाले तर तुम्ही कणकवली आगारातून सुटणाऱ्या एस टी बसेसने साधारण अर्ध्या तासात इथे पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्हाला बिडवाडी मार्गे देवगड आणि शिरगावच्या दिशेने जाणाऱ्या एस टी बसेसने जावे लागेल आणि सांडवे हायस्कूल हा स्टॉप सांगावा लागेल आणि त्याच गाड्या पुन्हा देवगड आणि शिरगाववरून बिडवाडी मार्गे कणकवलीला जातात. जर त्या मार्गाने कोणी येणारे असेल तर त्याच एस टी मिळू शकतात, नाहीतर तुम्ही तुमच्या प्रायव्हेट वाहनांनी सुद्धा प्रवास करून इथे येऊ शकतात. आत्ता आपण थेट मंदिरात जाऊया आणि श्रीदेव गांगेश्वर महाराजांचं दर्शन घेऊया. श्रीदेव गांगेश्वर महाराजांचं हे तुम्हाला दिसत असणारं पाषाण स्वयंभू प्रकट पाषाण असून ते शिवतत्वानं भारलेलं आहे अशी जाणकार मंडळी सांगतात. गाभारा पूर्णपणे मोकळा ठेवलेला असून गावराठीतील इतर अनेक देवदेवतांची आणि शक्तींची तत्व अनेक लहान मोठ्या पाषाणांच्या स्वरूपात तिथे स्थापन केलेली आहेत. उत्सवाच्या दिवसांमध्ये गांगेश्वर महाराजांच्या मूळ पाषाणाला असा मुखवटा लावला जातो, त्यामुळे त्याची एक वेगळीच विलक्षण शोभा दिसू लागते.
मंदिराच्या समोरच एक उंच चौथरा आहे. त्यावर महाबळी मारुतीरायाचे स्थान आहे. त्याचं तिथे एक मोठं पाषाण उघड्यावरच आहे. त्याला सदैव शेंदूर विलेपन केलं जातं. त्याच्याच मागे जोडूनच चौथऱ्यावर दीपस्तंभ आहे. तसेच चौथऱ्यावर काही दैवी तत्वसुद्धा विराजमान असलेली दिसतात. बाहेरून मंदिराकडे पाहिल्यास मंदिराच्या डावीकडे छोटी घुमटाकार मंदिर सदृश बांधकामे आढळतात. जाणकार मंडळींना विचारल्यावर कळलं की त्यामध्ये पूर्वीच्या वसांच्या अर्थातच वंशाच्या नावाने पाषाण आणि इतर तत्व विराजमान आहेत. मंदिराच्या समोर असलेल्या चौथऱ्याच्या बाजूला बेलाचं आणि आपट्याचं अशी दोन मोठी दैवी झाडं आहेत. तसेच चौथऱ्यावर तुळशी वृंदावन सुद्धा बांधलेलं दिसतं. या चौथऱ्याच्या बाजूलाच डावीकडे ही अशी वीरगळींची पाषाणे ठेवलेली दिसतात. या वीरगळींमध्ये एक कथा दडलेली असते, ती अभ्यास करून उलगडावी लागते. निसर्गरम्य ठिकाणी वसलेले हे मंदिर पाहता क्षणी डोळ्यात भरतं. मागेच एक दाट वृक्षांची देवराई वसलेली आहे आणि त्यामध्ये येथील स्मशानभूमीचेही स्थान आहे. आणि अर्थातच त्या स्मशानभूमीचा मालक भस्मविलेपित महादेव गांगेश्वर या नावाने येथे विराजमान आहे. या देवस्थानासमोरून एक लहान ओहोळ वाहत जातो, अर्थातच मालवणीमध्ये त्याला व्हाळ म्हणतात. असं म्हटलं जातं की जिथे शिवतत्व असतं तिथे जलतत्वसुद्धा ताकदीने कार्यरत असतं. त्यामुळेच आपल्याला शिवमंदिराजवळ ओहोळ, नदी, तलाव, समुद्र या रूपाने जलतत्व दिसतं. इथलाही ओहोळ यापूर्वी उन्हाळ्यापर्यंत वाहताना दिसायचा, पण हल्ली तापमानवाढीमुळे ओहोळात वाहतं पाणी नसल्यामुळे इथे ओहोळाच्याच बाजूला ही भली मोठी विहीर खोदलेली आहे. त्यामध्ये बाराही महिने भरपूर पाणी उपलब्ध असतं. हे बघा, या गाड्या जिथे उभ्या आहेत ते पूल त्याच ओहोळावर बांधलेला आहे. पावसाळ्यात इथे मस्त खळखळत पाणी वाहत असते. सगळा परिसर वृक्षवल्लींनी, पाण्याच्या प्रवाहांनी सजलेला असतो. इथेच बाजूला ओहोळामध्ये खोलगट कुंड सदृश्य जागा आहे. तिथे गणेश मूर्तींचे विसर्जन केलं जातं आणि त्यासाठीच सोयीस्कर म्हणून इथे हा गणेश घाट अर्थातच हा चौथरा आणि ही शेड बांधलेली आहे.
दरवर्षी इथे इंग्रजी तारीख चार मे हा दिवस गृहीत धरून श्री सत्यनारायणाची महापूजा आणि इतर धार्मिक विधी, महाप्रसाद, भंडारा, भजने, दशावतारी नाटके असे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यावेळी येथील सर्व समाजांची मंडळी, भाविक मंडळी, पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने येथे येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवतात. सुवासिनी आणि इतर पाहुणे मंडळी वर्षाच्या ओट्या भरतात. नवस गाराणी घातली जातात, नवस फेडले जातात. सुवासिनींसाठी छान हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. अशा शुभ कार्याच्या निमित्ताने सर्व समाज एकत्र येतात, सामाजिक बांधिलकी जपली जाते, त्यांची एकता अबाधित राहते. तसेच काही चर्चेचे विषय असतील तर ते एकत्र येऊन सोडवले जातात. नवनवीन ओळखी होतात. नोकरीनिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने एरवी मुंबई, ठाण्यात, पुण्यात आणि तत्सम शहरात असलेल्या लोकांची छान भेट होते आणि मस्त गप्पा टप्पा आणि आठवणी जाग्या होऊ लागतात. इथे मंदिरात खोलगट खड्डा खणून हे बांधलेलं एक दैवी ठिकाण आहे. त्याचा मानपानसुद्धा या अशा कार्यक्रमाप्रसंगी दिला जातो. बाहेरून मंदिराकडे पाहिल्यास डावीकडे महाप्रसाद, जेवण घेण्यासाठी प्रशस्त जागा बांधलेली आहे. तिथे शेड बांधून सर्वांना महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. ग्रामस्थ मंडळी यामध्ये मोठ्या उत्साहाने भाग घेत असतात.
कमी नाही पडत. काही पुष्कळ म्हणजे हजार लोक जेवून जातात आणि सगळं असं व्यवस्थित छान चाललं आहे.
आणि तरुण मुलं आहेत ते सगळं अरेंज करतात.
हो हो. नवीन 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 आ आम्हाला आम आम्ही जसे आमच्या वडिलांनंतर आम्ही आलो, तसे आता आमची मुलंही आम्हाला हे करत आहेत, म्हणजे मदत करत आहेत. असं असं पुढे पुढे चालू आहे. तसंच छान चालू राहणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ह्या कार्यक्रमाला अप्रतिम डबल बाऱ्या वगैरे आम्ही सादर करतो. दशावतार नाटकाचे कार्यक्रम सादर करतो, सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतो. असा आज आमचा जवळ चोवीस किती पंचवीस वर्ष आम्हाला ही कंटिन्यू चालू आहे आणि गावाला स सहभागी घेऊन आम्ही हा सगळा कार्यक्रम करतो.
सर्व समाजाला.
सर्व समाज सर्व मोबे इथून ते मोबेपर्यंत सगळ्या कार्यक्रमाला चार मेला इथे जातीने हजर असतात. कार्यक्रमाची न चुकता चार तारीख चार मे आमची तारीख कार्यक्रमाची न चुकता ठरलेली असते. संध्याकाळी भजन दिंड्या दिंड्यांचा आमचा चांगला कार्यक्रम होतो.
दिंड्या, सुस्वर भजन, डबल बाऱ्या,
सुस्वर भजन चांगल्या चांगल्या दिंड्या ठेवतो आम्ही, लेडीज दिंड्या ठेवतो. महाप्रसाद सकाळ दुपारी बारा ते रात्री बारापर्यंत आमचा महाप्रसाद चालू असतो. माणसांना आम्ही असेच पाठवत नाही, आम्ही त्यांना प्रसादाचा लाभ देतो. सगळं ग्रामस्थ मिळून हा कार्यक्रम आमचा असतो.
हं, हं.
पण हा कार्यक्रम आमचा म्हणजे मंडळाचा आहे. आमची चौदा घरं आहेत, त्या चौदा घरातून आम्ही कार्यक्रम अरेंज करतो आणि आमचं पूर्ण गाव त्या कार्यक्रमाला सगळं गाव
शे शिवधडे शेजारी.
पंचक्रोशीतील आम्ही सगळ्यांना आमंत्रण करतो.
हां.
मठ निरोम बुधवळे वगैरे आणि ते सगळे तिकडचे लोक पण येतात. हा ह्या कार्यक्रमाचा जीर्णोद्धार केला त्यावेळी नारायण राणे मुख्यमंत्री होते त्या त्यावेळी त्यांच्या हस्ते त्यांच्या हस्ते जीर्णोद्धार केला आहे मन मंदिराचा दोन हजार एक.
त्यावेळी. हं. हं.
हा आमचं गांगेश्वर प्रसादिक भजन मंडळ आहे, त्या मंडळाचा मी बुवा आहे सध्या. आमच्या गणपतीला वगैरे कार्यक्रम होतात, मेमध्ये कार्यक्रम होतात.
गणपती. हां, हां.
हां, कोरस मंडळी आणि आमचे गाडी पाताडे परब हे आमचे सर्व मिक्स म्हणून आमचं हा कार्यक्रम आम्ही करतो थाटात.
मंदिराकडे पाहताना उजव्या बाजूस सुद्धा अशी काही दैवी तत्वे वसलेली आहेत. त्यांचं स्वरूप नीट पाहिलं तर ते वीरगळीप्रमाणेच दिसतं. त्याचाही काहीतरी मानपान नक्कीच असणार.
ही उतरती जागा प्रेक्षकांना बसण्यासाठीही इथे वापरली जाते आणि इथेच समोर एक स्टेज बांधायचं काम सुद्धा सुरू आहे. अर्थातच दशावतारी नाटके, डबलबारी, भजने किंवा तत्सम सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी एक चांगला रंगमंच बनवायचं काम जोमाने सुरू आहे. इथे देवदेवतांसोबत मंदिरात असे पक्षीसुद्धा राहतात बरं का. हा पक्षी बघा, ओल्या मातीचा थोडा थोडा साठा चोचीतून आणून असा भिंतीवर एखाद्या कोणामध्ये लिंपण केल्याप्रमाणे चिकटवत जातो आणि त्याला घरट्याचं स्वरूप देतो. त्यात आत जाण्यासाठी विशिष्ट प्रकारची छोटी वाट त्याने ठेवलेली आहे. संपूर्ण ओल्या मातीने बनवलेला हा घरट्याचा प्रकार कालांतराने सुकला की मग हा पक्षी त्यामध्ये अंडी घालून आपली पिले मोठी करतो, वाढवतो. असं हे सुंदर मातीचं लिंपण केलेलं घरटं म्हणजे निसर्गाचा चमत्कारच नाही का? तर अशा प्रकारे या निसर्गरम्य ठिकाणी वसलेल्या सुंदर श्री गांगेश्वर देवस्थानाची माहिती आम्ही आमच्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे बिडवाडी मार्गे किंवा सांडवे मार्गे तुम्ही कधी जात असाल तर या देवस्थानाला नक्की भेट द्या. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून प्लीज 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 आवर्जून कळवा. आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.